अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी माझ्या विरोधात कोण लढणार आहे हे मला माहिती नाही सुप्रिया सुळे यांची माहिती मुख्यमंत्री बारामतीत येत असतील तर आम्हाला आनंदच आहे आतापर्यंत मला कोणत्याच कार्यक्रमाचं निमंत्रण आलं नाही मला या सगळ्या कार्यक्रमांची माहिती पत्रकारांकडून मिळाली 2015 केंद्र आणि महाराष्ट्र सरकारचे जे कार्यक्रम असतात यात दोन हजार पंधराच्या जी आरनुसार नुसार स्थानिक खासदारांचं नाव घ्यावं लागतं हा राज्य व केंद्र सरकारचा प्रोटोकॉल आहे राज्य सरकार प्रोटोकॉल फॉलो करत नाही नितीन गडकरी हे वारंवार संसदेत बोलत असतात हा प्रोटोकॉल पाळला गेला पाहिजे असं सांगत असतात मी धर्मेंद्र प्रधान यांच्याशी बोले ते असं वागणार नाही ऑन बारामती कर निनामी भूमिका पत्र हे पत्र वाचलं नाही याबाबत मी माहिती घेऊन बोले रोहित पवारांच्यावर बोलताना त्या म्हणाल्या रोहित पवारांना जो मतदारसंघ द्यायचा होता त्याचा निर्णय संपूर्ण कुटुंबात झाला होता यात अजित पवार स्वतः उपस्थित होते खरं आहे ते सगळं पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर आहे अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली तर तर आणि काही ठिकाणी ओला दुष्काळ पडलाय आणि याची चर्चा तर सभागृहात झालीच पाहिजे माझ्या विरोधात कोण लढणार आहे मला माहिती नाही अजून विरोधकांचा अधिकृत उमेदवार जाहीर झालेला नाही भारतीय जनता पार्टीची माझी वैचारिक लढाई आहे हा जनता दरबार नाही मी जनतेची सेवक आहे मी त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आले अनेक वर्ष बारामतीमध्ये काम करण्याची पद्धत वेगळी होती सत्तेचं विकेंद्रीकरण झालंच पाहिजे आमदारांच्या कामामध्ये कधी लुडबुड करण्याचा मी प्रयत्न केला नाही सत्तेत असताना मंत्र्यांकडे जाऊन नागरिकांची कामं करणं एवढंच माझं कर्तव्य होतं लोक माझ्याकडे भेटायला आले तर मी स्थानिक आमदारांकडे पाठवायचे त्यामुळे आमदारांचा मान सन्मान राहील असं मी नेहमीच वागले असं काही होईल असं मला वाटलं नाही आम्ही कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांच्या विचारांनी राजकारण करीत आहोत लोकशाहीत प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे अनेक दिवस या राज्यातील गृहमंत्रालय संपूर्णपणे अपयशी ठरलंय अशा राज्यातील चुकीच्या ज्या घटना आहेत त्या गोष्टीला राजकीय देणं योग्य नाही सत्तेत असलेले आमदार जर पोलीस ठाण्यात जाऊन गोळीबार करत असतील तर ते योग्य नाही पुण्यात कोयता गँग आली कशी महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्यात महाराष्ट्रात बेरोजगारी वाढली ही लोकशाही आहे त्यामुळे कारण का, का आम्ही कैलासाची यशवंतराव चव्हाणांच्या संस्कारात राजकारणात करणारे त्याच्यामुळे असं होऊ नये असा प्रयत्न आपण सगळ्यांनीच केला पाहिजे शेवटी लोकशाही लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत मांडायचा अधिकार हा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे आणि मला असं वाटतं आपण सगळ्यांनीच अतिशय जबाबदारीने त्या चौकटीत राहून त्या संविधानाचा मान सन्मान केला गृहमंत्र मंत्रालय हे कंप्लीट केले ही एक अशी किती घटना मी तुम्हाला सांगू अतिशय दुर्दैवी आणि वेदना देणारी घटना तुम्ही ज्याचा उल्लेख केला आणि मला असं वाटतं त्याचा म्हणजे अशा ज्या चुकीच्या घटना राज्यात कुठलीही राज्यात दुर्घटना चुकीची होत असेल तर प्रत्येकाला राजकीय रंग देण्याची गरज नाही जे जो गलत आहे व गलत आहे त्याचा निषेध हा झालाच पाहिजे म्हणजे एका जर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन या राज्यामध्ये सत्तेत असलेले आमदार जर गोळीबार करणार असतील तर काय म्हणाय वाटतं महिलांवरचे अहो आपलं कशाला तितकं ते तर उल्हासनगरचं पुण्यामध्ये कोयता गँग आपलं सत्ता असताना कधी कोयता गँग होती का आली कशी ड्रग्स मी तुमच्या सगळ्या चॅनल वाल्यांचे मनपूर्वक आभार मानते की ड्रग्ज बद्दल ज्या पद्धतीने तुम्ही त्याचा विरोध करताय मी त्याचं स्वागत करते आपण सगळ्यांनी विरोध केला पाहिजे त्याचा त्यामुळे हे मग हे गृहमंत्री आणि गृह मंत्रालय करते तरी काय आणि डेटा दाखवते डेटा सरकारचा आज पण एक वेगळा डेटा आलाय की शेतकऱ्यांच्या आत्महत्या या महाराष्ट्रात वाढलेल्या आहेत गुन्हेगारी महाराष्ट्रात वाढली आहे बेरोजगारी महाराष्ट्रात वाढली आहे हे मी म्हणत नाही सरकारी आणि या राज्याचा राज्या डेटा सा सांगतो वैयक्तिक वय लोकशाही प्रत्येकाला बोलायचं आधी ओके थँक्यू थँक्यू

पवार कुटुंबियात वाद होऊ नये म्हणून रोहित पवारांनी कर्ज जामखेड मतदारसंघ निवडला रोहितचा जो मतदारसंघाचा निर्णय झाला फॅमिली मिटिंग सगळे ही फॅमिली एकत्र बसून सगळेच म्हणजे आदरणीय पवारसाहेब माननीय दादा माननीय राजू दादा आणि माझे बाकीचे सगळे भाऊ आणि सगळ्यांनी एकत्र बसून तो रोहितचा निर्णय घेतला म्हणजे फॅमिली डिसिजन खूप पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा अतिशय गंभीर होतो आणि पुण्यात नाही सर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली आणि अनेक ठिकाणी दुष्काळ झाले त्याच्यामुळे पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर आहे पण त्याची चर्चा जर असेंब्लीमध्ये होत असेल तर ती झालीच पाहिजे ती लोक निवडून कशाला जातात तर तिकडे जाऊन चर्चा करण्यासाठी एकतर माझ्या विरोधात कोण लागणार आहे हे मला माहिती नाही कारण का ऑफिशियली कॅन्डिडेट अनाऊन्स झालेला नाही त्याच्यामुळे जेव्हा ऑफिशियल कॅन्डिडेट निवडून कोणी ते जो हो कोणी लढेल तो भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा असेल अर्थात आणि माझी लढाई भारतीय जनता पक्षाची वैचारिक लढाई आहे आणि मी अनेक वेळा हे अनेक नाही प्रत्येक वेळीच जेव्हा जेव्हा प्रेशी बोलले मन मोकळेपणे मिळले की मी महाराष्ट्रात माझी महाराष्ट्रात कोणाची वैयक्तिक लढाई नाही माझी लढाई राजकीय आहे आणि ती त्या विचाराची आहे बेधड़ा बेधड़, निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या लाइव